मित्रांनो नमस्कार. पाठीमागल्या आठवड्यात जे आपण मदने साहेबांची विंचुर्णीमध्ये पिल्लं बघितलेली, आता आठ दहा दिवस झालेत आणि सुरुवातीला आपण आणल्याच्या नंतर जे जुलाबाचे त्रास होते त्यांना, त्यासाठी ट्रीटमेंट केली, अँटीबायोटिक दिलं आणि दोन दिवस त्यांना औषध पाजायला दिले. पिल्लं बघू शकता एकदम सुंदर छान सेट झालेले आहेत. ह्यांच्या नियोजनामध्ये अजूनही त्यांना सुका चारा चालू आहे. त्याचप्रमाणे रोज सकाळचं ब्रुटॉन चालू आहे. सुक्या चाऱ्यामध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला की मक्याची कुटी आहे, मेथी घास आहे, हे दोन्ही चारे त्यांना चालू आहेत. पिल्लं एकदम व्यवस्थित झालीत. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपण त्यांना टॅगिंग करून घेतलंय. तसंच टॅगिंग आज वजन घेणार आहे आणि पी पी आर ही लस आत्ता आपण त्यांना देऊन घेत आहे. संध्याकाळची वेळ आहे, व्यवस्थित लस परचेस करून आणा, शक्यतो द्यायच्या वेळेसच मेडिकलमधून खरेदी करून आणा. आईस क्यूब येतं त्याच्यामध्ये आणा किंवा आईस बॅग येते, शक्यतो मेडिकलवाले तुम्हाला देतात, तर ते आणल्या आणल्यात देऊन घ्यायचं महत्त्वाचं. आज आपण ह्या सर्व पिल्लांना टॅगिंग केलेलं आहे आणि इथून पुढं अशा प्रकारे सगळ्या पिल्लांना व्यवस्थित टॅगिंग केलं, जेणेकरून आपल्याला ह्यांच्या नोंदी आता इथून पुढे मांडायला होतील. जर पंधरा दिवसांनी आपण आता त्यांचं वजन घेणार आहे आणि वजनानुसार त्याच्यामध्ये सुधारणा करणार आहे, काय चेंजेस करायचे, काय गरज आहे, कुठलं टॉनिक द्यायचं, खुराक किती प्रमाणात वाढवायचा, हे सगळं. आता साधारण अडीचशे ग्रॅम मका आणि पन्नास ग्रॅम शेंगदाणा पेंट चालू केली आपण त्यांना. दुसरी एक बऱ्याचशा लोकांनी विचारलं की ह्यांना मुरघास चालेल का? हो, नक्की चालेल. पण माझ्या मताप्रमाणे आतापासून उद्यापासून आपण त्यांना थोडा थोडा एक पंचवीस टक्के चाऱ्यातला मुरघास चालू करणार आहे. चला आता पटापट वजन करून घेऊया आणि पुढली प्रोसेस बघूया. मित्रांनो मित्रांनो मुळातच ही पिल्लं खूप चांगल्या साईजमध्ये खरेदी केलेली होती. किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगतो या पिल्लं काय किमतीने खरेदी केली. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट निदर्शनास आली की जी स्वतः आम्ही पिल्लं खरेदी केली होती, तुम्ही तर पाहिलेलेच आहेत, ते साधारण तेरा ते सोळा किलो वजनाची पिल्लं खरेदी केलेली आणि ही ॲव्हरेज पंचवीस किलो वजनाची पिल्लं आहेत. एक गोष्ट नक्की जाणवली की तुम्ही ही नेहमी लक्षात ठेवा, एकदम पहिल्यांदा करत असाल, नवीन करत असाल तर ह्या साईजची पिल्लं सेट व्हायला एकदम व्यवस्थित वय आहे त्यांचं. ह्या पिल्लांनी बिलकुल काही त्रास दिला नाही. बेसिक अँटीबायोटिकचा डोस आणि चाऱ्यातले चेंजेस केल्याने एकदम परफेक्टली सेट झाली. दुसरी गोष्ट माझ्या नजरेवर, कारण मी आठ दहा दिवसांनी पिल्लं बघतोय, तुम्हाला सांगतो, ह्या पिल्लांमध्ये ग्रोथ ही चांगली मिळाली, कारण पूर्णपणे चाऱ्यावरती आलेले आहेत, भरपूर चांगल्या प्रमाणात चारा खाते ती. आणि जो आपण चाऱ्यामध्ये चेंजेस केला सुरुवातीला सुका चारा वजन वाढीसाठी अतिशय चांगला. त्यामुळे जर मित्रांनो तुम्ही पहिल्यांदाच करत असाल, नवीन करत असाल ना, तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही चांगल्या साईजची पिल्लं खरेदी करा. सोडा सोडा मिनिट. वजन करण्यासाठी रस्सी घेतली आपण, तुम्हाला पाठीमागं बऱ्याच वेळा सांगितलंय. अशी दोन्ही साईडनी पॅक असणारी रशी पहिल्यांदा पुढल्या एका पायामध्ये गुंतवतोय आपण. आता पिल्लं खूप मोठी आहेत, बारक्या पिल्लांचं पटकन जमून जायचं. आलं लक्षात? असं एका पायात गुंतवलं, त्या पुढच्या पायाच्या अपोजिट साईडच्या पायामध्ये पाठीमागच्या पायामध्ये गुंतवतोय. म्हणजे दोनच पाय रशीमध्ये गुंतवायच्यात आणि त्या शिफ्टीच्या मागून अशी रशी घ्यायची. आता हे मला एकट्यानं तर उचलतंय का नाही जरा दादा.
या इथं बघा मित्रांनो, एकदम एक्सलंट वजन आहे पिल्लाचं, अठ्ठावीस नऊशे दिसतंय तुम्हाला, अठ्ठावीस अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी ग्रॅम एवढं वजन आहे, एवढं हेवी साईजमध्ये पिल्लू आहे. आणि ह्या वजनाची पिल्लं काय दराने खरेदी केली मी तुम्हाला नक्की सांगतो व्हिडिओच्या शेवटी. एकोणसाठ. मित्रांनो, साईजमध्ये चांगली असल्यामुळे पिल्लं पिल्लांचं सरासरी वजन खूप खूप चांगलं आहे. बघा, हे पिल्लू पंचवीस आठशेच आहे. ह्या दहा पिल्लातील सर्वात छोटं पिल्लू आता आणलंय वजनाला. ते असं दहा पिल्लातील सर्वात छोटं पिल्लू बघूया आपण आता ह्याचं वजन किती भरतंय. शेपटीच्या मागून दाव. ते खाली घ्या आता. मित्रांनो, हे सर्वात छोटं पिल्लू त्यांचं आहे, वीस किलो तीनशे ग्रॅमचं. म्हणजे खूप चांगली वजन मिळाले त्यांना. काय पट्टीने खरेदी केली होती आपण बघूया, चर्चा करू. मित्रांनो, हे आहे सेकंड लास्टचं छोटं पिल्लू, तेही बघू शकता तुम्ही, बावीस आठशे वजन. मित्रांनो, हे शेवटचं पिल्लू वजनाचं, हे भरले तीस किलो तीनशे ग्रॅम. मित्रांनो, दहाही पिल्लांचे वजन करून झालेत, एक्सलंट वजन निघालेत. त्यांनी ज्या किमतीने खरेदी केली ती त्याचा सगळा मी तुम्हाला डाटा मांडलेला आहे, सगळं टोटल वजन मांडलेलं आहे. पण तुम्हाला एक सांगतो की जास्तीत जास्त पिल्लू हे तीस किलो आणि तीनशे ग्रॅम भरलेलं आहे, जिवंत वजन आहे. आणि कमीत कमी पिल्लू वीस किलो भरलं आहे. सरासरी साधारणतः तेवीस किलो वजनाची निघाली सरासरी. आणि दहा पिल्लांची खरेदी किंमत आणि त्यांना पर किलो पडलेलं हे तुम्हाला सांगतो, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा मित्रांनो, अठरा तीन पंचवीसचे आजचे वजन आहेत. हे टॅग नंबर आहेत ह्या साईडला इथे सगळे. एकोणपन्नास टॅग नंबरचं वीस मिनिमम कमीत कमी पिल्लू आहे हे वीस किलोचं, अठ्ठावन्नचं तीस किलो तीनशे ग्रॅम आहे, एकोणसाठचं अठ्ठावीस, असे टोटल दहाचे दहा वजन आहेत बघा. एक आणि दोन, दोन पिल्लं ही वीस किलोचे आहेत, बाकी सगळी एक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस किलोचे आहेत. तर टोटल तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, सगळ्याचं टोटल करा. टोटल वजन आहे दोनशे सव्वीस पॉईंट शंभर ग्रॅम दहा नगांचं, आणि आठ हजार तीनशेनी प्रतिनग खरेदी केलेला आहे बाजारातून, आठ हजार तीनशे. तर दहा नगाचे होतात त्र्याऐंशी हजार रुपये.
आणि हे आपल्याला मिळालेलं वजन दोनशे सव्वीस किलो बा भागिले केलं आपण तर आपल्याला प्रति किलो तीनशे सदुसष्ट रुपये दराने पिल्लं पडली. आता मी तर किती पडली तुमच्या लक्षात आलं? फक्त जिवंत वजन तीनशे सदुसष्ट रुपये प्रति किलोने ही पिल्लं पडली ती. मी जी पिल्लं खरेदी केलेली आहे ती मला मी तुम्हाला दाखवलं असेल पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, छोटी पिल्लं होती पाच हजार पाचशेने खरेदी केलेली, पण ती पिल्लांची कॉस्टिंग प्रति किलो मला तीनशे पंच्याहत्तर रुपये पडली होती. बघा म्हणजे एवढा फरक असतो. छोटी पिल्लं घेऊनही रेट जास्त लागले. दुसरी गोष्ट की थोडासा मला तो सेट करायला, कारण आईचं दूध पिणारी पिल्लं होती, थोडासा जास्तीचा त्रास झाला. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देईल, तुम्ही जर हा व्यवसाय नव्याने करत असाल, पहिल्यांदाच करत असाल तर योग्य साईजची पिल्लं नेहमी निवडा. ही साईज ग्रोथ ही एक्सलंट मिळणार आहे, तुम्हाला सेट व्हायला चांगलं जाणार आहे, सोपं जाणार आहे. पण सेट व्हायच्या ज्या प्रोसेस आहेत बघा, बघू शकता अजून तुम्ही, अजूनही तोच चारा चालू आहे आणि तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओमध्ये पिल्लांमध्ये फरक पण दिसेल. अजिबात म्हणजे आपला कन्सेप्ट असतो की दोन दिवस सुरुवातीचे ते आजारी असतात, खात नाहीत, नवीन जागा असते आणि आपण वेगवेगळे चारे हिरवे ओले सगळे त्यांना द्यायचा प्रयत्न करत असतो, आपला जीव तुटत असतो, खात नाही ती. पण सुरुवातीचे दोन तीन दिवस नाही खाल्ला चारा, ओला चारा, काही हरकत नाही, टाकूच नका. जो काय तुमच्याकडे सुका आहे तोच वापरा. ब्रुटॉन चालू करा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून व्यवस्थित खाणार आहेत. बेसिक अँटीबायोटिक डोस ह्या पिल्लांना सेट करायला अतिशय कमी त्रास झाला. म्हणजे त्याच्यानंतर जे पहिल्या दिवशी आपण ट्रीटमेंट केली ह्यांची, त्याच्यावर काही त्यांना आवश्यकता लागली नाही. कॉस्टिंग कमी पडलं आणि सेट व्यवस्थित झाली. त्याला दोन गोष्टी द्या, एक योग्य वेळेत त्यांनी चारा बदलला आणि दुसरी गोष्ट योग्य साईजमध्ये खरेदी केली. तर तुम्ही हा विचारात असाल तुम्हाला पिल्लं खरेदी करायची असते बाजारामध्ये, थोड्याशा साईजमध्ये खरेदी करा तर सेट व्हायला आणि तसं कॉस्टिंगमध्ये पण फरक पडला, जवळजवळ दहा रुपयाच्या आसपास फरक पडला प्रति किलो. म्हणजे हे तीस किलोचं पिल्लं आहे तर दहा रुपयाचं म्हटलं तर तीनशे साडेतीनशे रुपयाचा फरक पडला प्रति किलोप्रमाणे. ही गोष्ट लक्षात ठेवा. चला आता आपण त्यांना पी पी आर करून घेणार आहे आणि आजपासून आपण त्यांना चेंजेस करतोय त्यांच्यामध्ये खुराक जे आहे, कारण आता सरासरी वजन त्यांचं खूप भरले, त्यामुळे आपण ह्यांना तीनशे ग्रॅम मक्का दाणे आणि सत्तर ग्रॅम शेंगदाणा पेंड ही चालू करतोय उद्यापासून. आजच्या दिवस आहे असंच आज पी पी आर लस करणार आहे. तसंच ब्रुटॉन अजून पाच ते सात दिवस चालू ठेवणार आहे. तसंच आता लस दिल्याच्या नंतर व्हायटम एच किंवा व्हायमिरॉल ही एक संध्याकाळचं टॉनिक तीन तीन एम एल आपण सात दिवस देणार आहे ह्यांना. एवढे चेंजेस आहेत. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून म्हणजे उद्यापासून आपण त्यांना पंधरा वीस टक्के मुरघास चालू करतो ह्यांना. थोडा थोडा वाढवत जातो आणि एका आठवड्यामध्ये एक टाइम पूर्णपणे मुरघासावरती हे पिल्ले घेतोय. पण हे जे मुरघास आहे किंवा इतर नवीन चारा आहे त्याच्यामध्ये एकदम चेंजेस नाही करत. जसं तुम्हाला सांगितलं आता ह्या सुक्या चाऱ्यामध्येच आता उद्या मी ह्यांना मुरघास पंधरा टक्के वापरायला लावणार, पंधरा वीस टक्के म्हणजे दोन टप जर असतील तुमचे तर त्याच्यामध्ये अर्धा टप हा मुरघास वापरणार आहे आणि बाकीचा आहे हीच कुटी. परवा दिवशी थोडीशी वाढवणार, त्याच्यानंतर थोडी थोडी वाढवत एक आठ दिवसामध्ये पूर्णपणे एक वेळेचं वैरण ही मुरघास असणार आहे त्यांना. तसंच इतर कोणताही नवीन चारा तुमच्याकडे जो असेल, तुम्हाला सुरू करायचा असेल तुमच्या पिल्लाला, तर ह्या स्टेपनी करा, एकदम अचानक बदल करू नका. थोडा थोडा इतर जो कोणता चारा देताय त्याच्यामध्ये मिक्स करून वापरा.